सो गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळी बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली. तू जीप दाखव एक मिनटं, जीप दाखव, जीप दाखव ना. दिले का बघ. अरे आवडी दलिद्री आहेस ना तू. वरती आणि पाऊस आला पाहिजे यायला जोरात. ये पाऊस भाई दिसतं की? हां, लय दलिद्री आहेस रे तू. तू नक्कीच जिबाला तिलबिल आहे. तो काय पाऊस आला, मी निघलो कॉलेजला. टाईम अजून 10 मिनिटात माझी ट्रेन यायला. बघू, 10 मिनिटात थांबला तर ठीक, मला छत्री घेऊन जायला लागेल जाऊन घरी. चाललो कॉलेजला. सो काय कॉलेजशी आलो आणि झोपलेलो आणि उठलो, उठवलो ना, सर्व्हिसवाला आलतं. लय घाण निघलं, बेकार, लय बेकार घाण. आता कुठं साफ पाणी निघतो बघा. सकाळची असा डाग मैल सारखा, असा मैल सारखा. शी बाई, फुल घाण. आणि मला इथं बसवलं यांच्यावर लक्ष ठेवायला. हे बसले आता इथं, चाललं यांचं काम. काही ते एसीवाला गेलं AC service करून आणि मी पण चाललो आता जिमला. काल परवाशी गेलो ना, परवाशी बाहेर होतो. काल नेतल्याशी लेट आलो, कारण की काल व्लॉग मी बघितला असेल तुम्ही. 7:30 वाजेपर्यंत तिकडे का 7 वाजेपर्यंत काम चालू होतं. मग घरी आलो, मग कंटाळलो, नाही गेलो जिमला. तर मी आणि माझा मित्र रोनाल्डो, आम्ही दोघं चाललो जिमला. आता काम आहे काय, रोनाल्डो आहे माझ्या, रोनाल्डो, रोनाल्डो, रोनाल्डो. रोनाल्डोच्या बरोबर चाललो जिमला. इले येतं जिमला येतं. हो, रोनाल्डो, रोनाल्डो आहे. चल जिमला. अरे काम छो रोनाल्डो भाई.
नमस्ते.
रोनाल्डो भाई, अरे हिंदी बोलतो रोनाल्डो. तो काही चाललो जिमला.
जास्त बाहेर जात, सरळ कर, जास्त बाहेर जातो. हा हा, जवळ ठेव. सरळ ठेव, रोड वाकड्याचं बघ. झाला मानव, हा मानव ठेव.
The next day.
काल आलो जिमशी आणि आज आहे दिवस दुसरा ब्लॉगचा. काही ना काल पण काही ना झालं एवढं इंटरेस्टिंग. काल कॉलेजशी पण आलो सकाळी, ब्लॉग ना काढलो, सकाळी कॉलेजशी पण आलो आणि आता चालले आहोत लवकर जिमला, कारण की नंतर जायचं बाहेर, लय काम आहेत. तर निघले आज लवकरच 3:30ला जिमला. आणि आपला पार्टनर हर्षल भाई कोहली. तर चाललो काही जिमला, बघू आज लेग डे, लेग मारू, डबल घरी यायचं आहे, नितलासला जायचं, नितलासला काम आहेत. चला पहिले जिमला जाऊ. मार मार मार. तो काय आईचं का आवाज तुमच्या काय केलं? तो काय निघलो जिम मधून, मस्त मजा आली. अख्खी जिम खाली, अख्खी म्हणजे कोण नाही जिम, मोजून 5 जण असतील. हो, आम्हाला धरून ना, आम्हाला धरून मोजून 5 जण. लय मजा. संध्याकाळचे ही 20 जण नुसती गचरी गचरी गचरी.
आता प्रेम येणार आहे.
आता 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 प्रेम येणार आहे, आम्ही चाललो. तर मस्त मजा आली, गेली जिम, चाललो आता घरी चाललो, तिथून जायचं नितलासला. लय मजा आली, मजा आली का ना भाई? मस्त आहे, लय मजा आली. चाललो आता घरी. काय झाली इकडे. तो काय नसीब माझे लय फुटके. बघू शकता, रस्त्यानं थांबल्या इथे थांबायला काहीच ना, रस्त्यानं झाडाखाली थांबल्या आणि पाऊस आला, सरसर सरसर असं आले ना. बघू शकता माझी बॅग भिजली पूर्णपणे, त्या माझे कपडे आहेत, बघू शकता केवढी ओली झालेली आहे, पूर्ण चिंबपणे भिजलेली आहे. आणि आजच्या का सगळे कपडे आहेत मला त्या या नेरपण आहेत, त्या मॅक्स आहे यांच्या घरात जाऊन थांबायचं काय नको तुझ्या आईला शिवाय द्यायची बारकी डबल. हिला बोललो काय इथं वडापाव खाव करवले, तर नको बोलतो वडापाव.
शी आईच्या गावात मगाशी कपडे आले ते पण भिजलं.
म्हणून मी कोणाचेच कपडे नाही होतो.
लय लय दलिद्र गेली, लय दलिद्र गेली, लय दलिद्र गेली.
आता घरी जाऊन मी कपडे बदलायला लागते जरा. यो दलिद्र आहे, यो निघलाच पाऊस येते आणि पावसाला जाम शिवा दिला म्हणून तो पाऊस याच्याच मागं लागलाय दलिद्रा.
काहीच बघता बघता ना
ही पण लिकेज आहे तुझी छत्री नालायक. ही तर
तुझ्या
ती बी लिकेज आहे.
बघता बघता मी विषय मारतो माहिती का, आता मोठाच कचकाच मारतो. थांबा जरा, आता पावसाला जास्तच मारतो. थांबा काहीच पाऊस आले आणि वारला
चल तिथं, तिथं चल, माझा आई स्कूटी ठेवीतच
घेशील दोन्ही बॅगी, मी धावत जातो. काहीच थांबा
म्हणजे
गाईज. तिथून आता इकडं आल्यावर माझ्या गणेश कोणतीच नसावा, शपथ सांगतो. पावसाळ्यानंतर बिलकुल ना पाव मारता मी आता.
तू तर आहेच नासका, तुझी छत्री बी नासकी आहे.
एक गोष्ट मी पाव मारतो आता. कुणीच घेतले काहीच भिजलो अक्का.
तुला घेतलं म्हणून.
यो बघ आईच्या गावात टप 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 टप.
आमच्या दोघांचे बॅग वॉटरप्रूफ आहे बाय the way.
गाईज हा माझे बॅग वॉटरप्रूफ आहे. इकडे बघा,
माझे पण बॅग वॉटरप्रूफ आहे म्हणून आम्हाला टेन्शन ना.
इकडे बघा, आत्मशा नाही वल्ली, बाहेरशीच वल्ली. Yes guys, waterproof brand original आहे ना. सोडला प्युअर मामा. गाईज पाऊस थांबला नेमका. गाईज मगाशी आलो निसलसला, भिजलो बाई अक्का. और राग आलता ना पावसा हो. भिजलो, भिजायची इच्छा बिलकुल नव्हती. आणि आलो, कपडे बिपडे चेंज केलं, डोका तरी जरासा वल्ला आहे. चालल्या होता संख्या संख्येचं सर असाच बघू नंतरचा काय सीन आहे. आलो बस तुम्हाला सांगतो आलो. आणि माणसं गेली घरावली. माहीत जायची इच्छा कारण गेलं म्हणा वरती जायला लागलं टेरेसवर, आणि टेरेसवर जायची इच्छा का रास पाहिजे होता लेग मारले म्हणून आलो संख्या संख्येतून. गाईज मगाशी आलो त्यांच्याकडून संख्या संख्येतून आणि जेवल्या.
हो.
गाईज मम्मी चालले उद्या पंढरपुरीला माळ घालायला.
जेवल्या आणि मी चाललो. बूम. येस गाईज, उद्या मी 100% माळ नाही घालणार, कारण की
गाईज गपचूप जाऊन माळ घालून या मम्मी उद्या.
मला माळ नाही घालायची म्हणून.
मम्मीने माळ घातली, तू माळ घालशील?
हो.
बघू मम्मीने माळ घातली, माळ घालायची
हो हो, घालीन घालीन.
गाईज, नोटीस करून ठेवा.
तू नाही घातलीस तर लगेच मी घालीन.
अशी माझ्या मागं रास बोलणारी आहे. अशी गावांच्या आत्या बोलतं, अशी गावांच्या आत्या बोलले का शीतलनी आज माळ घातली, मी दुसऱ्या दिवशी घालीन.
मी प्रूफ देतो.
अशी लोक फक्त बोलतात घालीन पण घालीत ना.
तू घाल, मी लगेच घालीन. चल, ज्या दिवशी तू घालशील त्या दिवशी संध्याकाळची मी घालीन. चल लगेच.
अगं बाब्या, रेकॉर्डिंग करून ठेव.
काय उद्या ब्लॉग मध्ये
ज्या दिवशी तू घालशील त्या दिवशी संध्याकाळची मी माल घालीन. जा घाल माल.
बरोबर नाही.
मी घालू.
तू सोमवारी घालून ये, मी लगेच सोमवारी तू सोमवारी अशी मंगळवारी सकाळच्या माल घालीन. जा.
ओके गाईज,
ठीक आहे, बघू.
कोण माल घालतो?
ते ज्यांना माल घालू दे, मी खाईन मटण मच्छी. कारण की कसं आहे माहिती आहे का, विषय असा आहे, माणसाला भरोसा नाही आली मिनटा मिनटाचा. पाप तारी आवरा गेल्यान तर पाऊस तर माझ्या जन्माला लागले, तो निघलो का येतं मागं मागं, खायला येतं का समजत ना.
ती दोरी का तिथं बाजारात सांगा पळवतो ते याला.
बाकी पाप तर लय गेल्यान, आता माल घाल का पाप ते धावणार ना. धावलं ना प्रयागराजला. हा हे मी फुकू भाई, मी फ्री आहो.
माणूस माणूस पाप मनांशी करतो आणि प्रयागराजला जाऊन तुम्ही शरीर धुले, मन ना धुला.
मनाशी का?
मनान पाप असतं,
अरे आम्ही पापच ना केलं.
बरोबर आहे याचं.
मनान पाप असतं.
अरे
बघा कसं असतं गाईच, कसं असतं
तुम्ही नसेल केला, यांनी तर पाप केल्यान.
अरे कसं असतं माहितीये, ज्याला प्रयागराजला कुंभमेळा जायला भेटला ना, ज्याला ज्याची नशिबात नव्हता तो आवडी पापी लोक आहेत ते त्याची नशिबात नव्हता, ते पाप धुवा जायची गोष्ट लांबच गेली. पण ज्याचे नशिबात ना प्रयागराज कुंभ आवरे एकशे किती 144 वर्षात तो कोणत्या नशिबात ना, तो आमच्या नशिबात होता, त्याला पाप लावलं ते पुण्य होतं म्हणून आम्ही तिथपर्यंत गेलो.
44 आमचं पुण्य म्हणून आम्ही गेलो, बाकी तुमचं पाप तुम्ही ना गेलं, तुमचं तुमचं तर आम्ही बाई पुण्य.
पण याचे
अरे काय सांगू, देवाने माझ्या डोक्यावर हात फिरवले
तुझ्यावर पापी माणूस शोधून मी ना भेटला, तेव्हाच पाऊस पडतो.
फक्त इंद्रदेवान जरा असा उलटा फिरवला, दुसरा नाही, इंद्रदेवाने असा उलटा हात फिरवला माझ्या डोक्यावर.
आपला आशीर्वाद आशीर्वाद येतो. दे बोललं का प्रयत्न आहे बाहेर पडतात ते दोरडा दिलं.
काहीच हो नाही. बाकी काय माहिती नाही, आरो सुंदर काहीच तो आली,
हो ना,
शी, दुपारी याला पोर बघून असं होते रामके जवळ.
लय भारीच तो आली. अरे मग काय माहिती देवाने म्हणा असं काय बनवले, लय भारी तो आली पोरी बघता बिकता
शी, तू पोरींचं डोळं खराब असतं तुला बघतात.
सगळ्यांचं सगळ्यांचं.
छोटल्यावर तुला ड्रेस पाहिजे असेल नाही ना,
सगळे पोरींचे जे तुला बघतात त्यांचे सगळ्यांचे डोळे खराब असते.
तू माय का बघतोस?
तसा नाही,
छोटल्यावर दुसरा कुठला ड्रेस लाव
सो गाईज काय माहिती देवाची कसली कृपा आहे
मी नाही दुसरी.
दे, व्हाईट शर्ट लाव, लाव का उद्या
माझ्यावर,
अरे
देवाची कसली कृपा आहे माझ्यावर,
किरपा
कृपा कृपा
बाबा जेवले का पाणी पाणी
कृपा कृपा
कृपा हो माहिती आहे. सो गाईज विषय आली असा आहे, काय विषय विसरलो
कसं आहे?
काही नाही.
मी.
तू काला दिसतोस, तुला सगळ्या पोरी बघून हसतो, तू जोकर दिसतोस.
हां तो विषय असं देवाने काय माहिती मला काय सुंदर देवा का रे देवा आवरा
यो ड्रेस लाव, यो ड्रेस
तो नाही देवशी मी तो घातलेला.
सुंदर बनवले, जाऊ दे बनवले तर बरं आला, कोणते सुंदर पण पाहिजे ना आमच्या घरात काही ना.
हा तोच नाही मम्मी स्वतःला सुंदर बोलतो.
सुंदरी आहे सुंदरी,
ए भाई असे फ्रँक नको आहो तू,
सुंदराबाई
असे फ्रँक नको आहो.
सुंदराबाई तर सुंदराबाई.
सो गाईज काही ना झोपतो आता,
मम्मी बघ झोपाल आता यो झोपशील ना?
काय झोपण 3 वाजताचा ब्लॉग एंड करतो बस,
आणि
हा असं बोल, असं
लगेच दिवस शांती आली.
मला साडी घालायची सकाळची,
बोल, स्पष्ट बोल. 4ला झोपन,
सो गाईज हो थोड्या वेळ झोपण
दोन्ही सफेद, कुठली सफेद साडी घालली
4ला
करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
ती घाललेली ही ना, एक दुसरी येतात एक काय हो.
ओ हो हो Good night, Shivratri, bye bye.
ना.